आपल्या सोबत आहेत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत त्यांच्याशी चर्चा करायला आपण जाऊया गेस्ट सेंटरला अरविंद आपलं स्वागत आहे एबीपी माझा झिरो जी आवाज येतोय जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जी एक देश एक निवडणूक या विधेयकाला एक देश एक निवडणूक या विधेयकाला आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे या संकल्पनेवर एक ज्येष्ठ आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार या नात्याने आपली ना पहिली प्रतिक्रिया काय मला वाटतं मुळात भारत देश हा संघराज्य आहे ते पहिलं हे मुळात लक्षात हे संघराज्य आहे हो हे संघराज्यांमध्ये विविध प्रांत आहेत त्यांच्या भाषा वेगळ्या आहेत संस्कृती वेगळ्या आहेत अनेक धर्म वेगळे आहेत आणि या सगळ्यावर सगळ्यांना एकत्र ठेवण्याचं काम आपल्या संविधानानं केलेलं आहे आता त्यामध्ये संविधानाने असं कुठंही म्हटलं नाही की एक देश एक निवडणूक त्याची कारण मी माणसं पाहिलं तर हवामानापासून सुरुवात होईल हवामान परीक्षा मुलांच्या सुट्ट्या असे बारीक छोटे विषय दिसतील आपल्याला पण ह्याचा इम्पॅक्ट असतो तो आम्ही अनुभवतो बरं निवडणुकांमध्ये मे महिन्यामध्ये इलेक्शन तर काय घडतं हे आम्ही अनुभवत असतो आणि त्या मे महिन्यात त्या इलेक्शनमध्ये कशी लोक सुट्टीवर जातात तेही अनुभवतो त्यापेक्षा मतदानाची सक्ती कशी होईल मतदान अधिकाधिक लोक कशी करतील हे पाहिलं पाहिजे आता यांचा जो पहिला मुद्दा आहे खर्च त्यांनी बोलावा अखंड देशामध्ये बाजार मांडून ठेवलेल्या लोकांनी खर्चाची चिंता करावी हां इलेक्ट्रॉन बॉन्ड झाल्यामुळे चिंता येईल त्यांना आत्तासुद्धा कदाचित आत्ताच्या निवडणुकीमध्ये माननीय पंकजा मुंडेंनी सांगितलं की नव्वद हजार कार्यकर्ते आलेले आहेत ही तुमची लोकशाही का हे तुमचं एक देश एक निवडणूक नव्वद हजार कार्यकर्ते इतर राज्यातून आले त्यांचा खर्च कोणी दाखवा का आले कसे राहिले कुठे काय केलं त्यांनी त्यांचा खर्च कोणी केला हे इलेक्शन कमिशन वगैरे सोडून द्याव ते सेशनच्या नंतर इलेक्शन कमिशन संपलेलं आहे आत्ता तुम्हाला राज्यांमध्ये चितही तुम्ही कसे वागताय ते बघा म्हणजे महाराष्ट्रात एका दिवसात निवडणूक झारखंड सारख्या छोट्या राज्यामध्ये दोन वेळा दोन दिवसात निवडणूक मनमानी कारभार आहे देशात भारतीय जनता पार्टीला काय सोयीचं होईल त्याची चिंता आहे देशाची चिंता नाही बरं का अजिबात देशाची चिंता नाही अर्ध राज्य जेव्हा संघ राज्य म्हणून म्हणतो तुम्ही आत्ता बघाशी बोलताना म्हणाल छोटे पक्ष राहणार नाहीत पण त्या छोट्या पक्षांचा विषय केव्हा येतो त्यांची राज्याची अस्मिता आहे आजही तुमची राष्ट्रभाषा ठरू शकत नाही संविधान म्हणतो सगळ्या भाषा आहेत त्या राष्ट्रभाषा आहेत हिंदी तुमची संवाद भाषा आहे ती राष्ट्रभाषा नाही या संदर्भात दोन भाषा तुमची एक नाही तिथे निवडणूक एका दिवसात अरविंदजी या संदर्भात दोन भीती व्यक्त करण्यात येत होत्या एक संघराज्य जी रचना आहे भारताची त्याला धोका निर्माण होऊ शकतो आणि ज्याचा तुम्ही आता उल्लेख केलात जी आम्ही मगाशी ग्राफिक्समध्ये भीती बोलून दाखवली ती होती लहान पक्षाचं लहान पक्षाचं अस्तित्व संपण्याची तर हे दोन्ही धोके तुम्हाला धोका स्वतः वाटतं का असं होईल असं नक्की तुम्हाला मी सांगतो त्यांचं आत्ताचं जे सभागृह माध्यम त्याच्यावरून सांगतो मला मी आता त्यांना लोकसभेतील जागा वाढवायच्या आहेत तुम्ही कधी विचार केलात का की आपल्या भारताचा नकाशा पाहिल्यानंतर खाली कसं निमुळत होऊन जातात दक्षिणेतल्या राज्यांची लोकसंख्या त्यांची भाषांच्या बद्दलची अस्मिता आणि स्वाभिमान आणि त्यांच्या लोकसंख्येचे प्रतिनिधी किती असणार याचा विचार आपण करा पूर्णपणे मग आपल्याला कळेल की किती याच्यामध्ये लबाडी येते संबंध उत्तर भारत म्हणजे उत्तर भारत उत्तर प्रदेश असू द्या बिहार सुध्या झारखंड होती सगळी ही साधारणपणे एक भाषिक राज्य आहेत थोडीशी बऱ्यापैकी अगदी फक्त उत्तर पूर्व भाग सोडलात तर पण मग ह्या भाषिक राज्यांची सगळ्यात जास्त संख्या आहे लोकसभेमध्ये हो त्यांचे सदस्य जास्त आहेत आता हे तुम्हाला जे करायचंय तेव्हा देशाची दोन छकल पडतील का अशी भीती वाटत राहते कधी कधी दक्षिणेतल्या राज्यांना सातत्यानं अन्याय होतो असं वाटत राहतं सातत्यानं तुम्ही तामिळनाडूकडे बघा केरळमध्ये कोणाचं राज्य आहे कम्युनिस्टांचं आहे तमिळनाडूमध्ये कोणाचं आहे डीएमकेच आहे आता तेलुगू देशांचं तिकडे आंध्रमध्ये दे। आहे पूर्वी तिथे दुसरं त्या वाय एस आर रेड्डींचं होतं तेलंगणामध्ये कोणाचं होतं बी एस आरचं होतं ही सगळी राज्य कर्नाटकात कानडी भाषिक ह्या सगळ्या राज्यांचा तुम्ही विचार केलात तर तुम्ही प्रांत प्रांतरचना केली ना तेव्हा त्या प्रांत प्रांतरचना त्या प्रांतांना तितकं प्रातिनिधित्व मिळालं पाहिजे दक्षिणेचा पंतप्रधान होत नाही महाराष्ट्र महाराष्ट्रापासून खाली बघा ना एक देवेगौडा टेम्पररी एक दिवसाची सोडून द्या सगळं बहुसंख्यांकांचं आणि मग तेच जेव्हा आरक्षणांचा विषय आला किंवा मायनॉरिटीचा विषय आला तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतरत्न उगत नाहीत ते त्यांनी असं म्हटलं बहुसंख्याकांची ही कर्तव्य आहे कर्तव्य आहे की अल्पसंख्याकांची काळजी वाढ मग अल्पसंख्याक धर्मनिष्ठ बघू नका हे सगळी राज्य अल्पसंख्याक आहेत हा, हा एक मुद्दा झाला अरविंद जी हा एक मुद्दा अल्पसंख्याक आहेत त्यांच्या राज्यांच्या तुलनेत पाहिलं तर बरोबर हा गोष्ट लक्षात घेतली पाहिजे देशावर अधिराज्य गाजवायचंय हा एक मुद्दा या लोकशाही पद्धतीनं जमत नाहीये आणि ती करताना जेव्हा प्रांतिक भावना प्रांतिक अस्मिता येते तेव्हा त्या त्या राज्यांना आपलं वेटीस कसं धरता येईल त्याचा त्याचा मार्ग शोधलाय त्यांनी पैसे आपण या मुद्द्यावर आणखी एक मुद्दा आहे तो म्हणजे खर्च कमी होईल असं एक सांगितलं जात आहे तर त्यावर तुमचं मत काय प्रश्न आहे आणि त्याच्या भोवती सगळं फिरतय आजही तुम्ही ईव्हीएमच्या बद्दल तक्रारी होताना पैशाची तक्रार आहेच ना जाऊन बघा ना खाजगीत विचारा काय करणार साहेब आम्हाला पाच पाच हजार रुपये दिले हे उत्तर आहे लोकांचं अरविंदी आणि जी माझा आवाज येतोय तुम्हाला मग तो, तो खर्च वाचवून इकडे फिरवायचा का तुम्हाला विकत घेण्यासाठी म्हणून निव्वळ तेवढंच नाही आहे याला देशाच्या संघराज्याला मुळात घाव घालणार का बरं मग पुन्हा तांत्रिक बाबी खूप येणार आहेत म्हणजे एक बहुमत आलं नाही तर काय होणार हंग पार्लमेंट आलं तर हंग असेंब्ली आली तर काय होणार मग तिथून तुम्ही राष्ट्रपती राजवट लावणार आणि मग तुमच्याच अखत्यारीत राहणार ते आलं का लक्षात पुन्हा तुम्ही आयुष्यावर फोडाफोडीच केली ना अरविंद मिळवली आहेत त्यामध्ये हेच बसणार तुम्ही त्या संविधानाच्या आर्टिकल ची उडवली तो त्या न्याय चंद्रचूडांचा कट सगळ्यांनी तरी तुम्ही हे लोक डांगोरे पिटता ते डांगोरे जेव्हा पिटता तेव्हा लक्षात आलं पाहिजे आपल्याला आपण तर थेट विरोधच केलाय या एक देश एक निवडणूक या विधेयकाला आपली नेमकी याविषयी काय भूमिका असेल आपणही किंवा आपल्या ठाकरेंची शिवसेना याला विरोध करणार आहे का एक एका एका, एका वाक्यात सांगू हे रोमॅन्टिक सिझम आहे हे रोमॅन्टिक सिझम आहे हे सांगायला बरं वाटतं ऐकायलाही बरं वाटतं ना कोणाला आहे आज तुम्हाला तुमच्या ईव्हीएम मशीनबद्दल डाऊट येतो लोकांना हा हिंमत सांगा घ्यायची इलेक्शन आम्ही बॅलट पेपरवर घेतो म्हणून तिथे तुमचं सगळं सोयीचं आहे लक्षात घ्या माननीय रामनाथ कोविंद काय बोलले आता सांगू नये इतकी बिलं त्यांच्याकडे पडलेली होती आता त्या नवीन राष्ट्रपतींकडे पण बिलं पाडून पेंडिंग आहेत त्या शक्ती बिलाचं काय झालं विचार ना महाराष्ट्र विधानसभेने पास केलं महिलांच्या सुरक्षेसाठी शक्ती बिल त्याचं काय झालं ते अजून का काय पेंडिंग आहे तुमच्याकडे तुम्हाला नक्की काय करायचं आहे ते सांगा ना सोयीस्कर भूमिका जे विधानसभेने बिल पास केलं जे विधान परिषदेने पास केलं माननीय राज्यपालांनी चुकून मागून असं म्हणूया पाहिजे स्वाक्षरी केली बिल पेंटिंग हे जे काय आहे ना यातून आपण समजलं पाहिजे की ह्यांना नक्की काय यांचे खायचे दात वेगळे आहेत दाखवायचे दात नेहमी वेगळे असतात पण आता याला तुम्ही करणार आम आदमी पक्षासारखा म्हणून रोमॅन्ट माणसांना भ्रम कसा निर्माण करायचा नक्की पण बघू आम्ही आणखी तांत्रिक बाबीवर हो येऊ आणि मग सांगू कसं चुकीचं करताय तुम्ही ते तुमच्याकडे हंग पार्लमेंटसाठी काय हंग असेंब्लीसाठी काय आहे क्लायमेटिक वर काय अपघात झाले काय त्याच्यावर काय तुमचा पर्याय आहे तुमच्याकडे पुन्हा प्रत्येक वेळा पर्याय काय असणार राष्ट्रपती राजवट लावू म्हणजे आमचं राज्य वरपासून खालपर्यंत धबकवू आणि तुम्ही कुठल्याही वेळेच्यावर राष्ट्रपती राजवट लावणार ना मग नंतर घ्या एखादं राज्य आपल्या विरोधात गेलं धबा बुडवा कोण बोलणार आहे पुन्हा कुठे इलेक्शन ना अभी नागले पाच बरं काही बाद नाही तब तक राष्ट्रपती करच्या नाही का शासन हे यांचे ना खरंच सांगतो जे खायचे दात आणि दात दाखवायचे दात वेगळे आहेत याचा खूप मोठा अभ्यास करावा लागेल अगदीच तुम्हाला वाटतं तर त्याच्यावर जेपीसी बसवा ते इकॉनॉमिक सांगू नको त्याची जी डी पी किती वेळा गडघाट्टाकडे खाते ती बघा तुमच्या रुपयाची किंमत काय आहे बाजारात आज सांगा ना जगाच्या बाजारपेठेत तुमच्या रुपयाची किंमत काय आहे कशाला खोट बोलता अनेक विषयांवर डायवर्ट करण्याचं चा काम चालू आहे चाल। सध्या आरोप करायचे आणि सोडून द्यायचं समोरच्याला उत्तरच द्यायला द्यायचंय ही ही लोकशाही तुम्हाला अभिप्रेत आहे अरविंद इलेक्शन कमिशनवर तुमचा विश्वास आहे का अर्थ तुमचा थेट विरोध असणार या विधेयकाला हे स्पष्ट म्हणायचं घ्यायला पाच पाच टप्प्यात घ्याव्या लागतात ज्यांना पाच पाच टप्प्यात निवडणुका घ्याव्या लागतात वन इलेक्शन वन नेशन म्हणजे पंधरा वीस दिवस चालू राहणार दीड दोन महिने म्हणजे एकूण एकच ना याचा अर्थ तुमचा तुम तुम थेट विरोध आहे का तुमच्याकडे दुसरा माणूस अरविंद कुठे बिघडलं बर मला एक शेवटचा प्रश्न केला पाहिजे तुमच्यासाठी एक शेवटचा प्रश्न आहे अभ्यास तर केला पाहिजे की आपलं उतळ पाडायला ख उचलली जी बळी लावली म्हणून मी म्हणालो रोमॅन्टिसिजम आहे याचा अभ्यास केला पाहिजे जेपीसी कडे पाठवलं मुद्दा समजला तुमचा एक शेवटचा प्रश्न आहे शेवटचा शेवटचा प्रश्न का स्टेक होल्डर मतदार शेवटचा प्रश्न आहे उद्धव ठाकरेंच्या खासदारांनी मोदींच्या भेटीची सोमवारी वेळ घेतली आहे काय नेमकं का कारण आहे आणि त्या खासदारांमध्ये तुम्ही पण असणार का आता आता आम्हाला सांगू इच्छित नाही आमची भेट झाल्यानंतर सोमवारी आपल्याच सांगतो पण भेट होणार एवढं ना भेट होऊ द्या मग त्याच्यानंतर सोमवारी सांग पण भेट होणार हे नक्की जय होईल होईल भेट का नाही माननीय पद्धतीने भेटतीलच होणार नका होणार होईल नक्की होईल तर आपल्यासोबत होते ठाकरेंच्या शिवसेनेचे ज्येष्ठ खासदार अरविंद सावंत त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली आहे की त्यांचा या एक देश एक निवडणूक या विधेयकाला थेट विरोध तर आहे पण सोमवारी शिवसेनेचे म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे काही खासदार हे पंतप्रधान मोदींची भेट घेणार आहेत ही जी बातमी होती ती बातमी त्यांनी ठामपणे कबुली दिलेली आहे की त्यांनी या मुद्द्यावरती मोदींना ते भेटणार आहेत आणि त्यानंतरच ते सांगणार की ही नेमकी भेट कशावरती होती एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट